दस रुपया. ओके, चार रुपया. ओके, तर ह्यातला सिंगल पीस घेतला तर तुम्हाला चार रुपयाला मिळेल। इथे सगळ्यात स्वस्त आणि मस्त आहे, म्हणजे चार रुपयाला एक पर पीस मिळून जातोय। एकशे वीस. इसकी क्या प्राइस है?
इसका थ्री फिफ्टी आएगा टू पीस।
थ्री फिफ्टी, तीनशे पन्नासला दोन मिळून जातील या वाल्या।
ये आपको अठारह सौ का जोड़ी ह्या माळा तुम्हाला चारशे रुपये रिंग मध्ये येणार, चारशे रुपये।
ओके, विथ विंग चारशे रुपये। क्या प्राइस है इनकी?
ये हंड्रेड का है क्या वन फिफ्टी का दो आएगा?
ओके, तर
वो टू फिफ्टी का ट्वेल्व पीस है।
टू फिफ्टी का ट्वेल्व. ओके, तर दीडशे रुपयाला तुम्हाला, सॉरी अडीचशे रुपयाला तुम्हाला बारा पीस मिळून जातील। प्राइस क्या है?
स्टार्टिंग प्राइस देखो इसका है डेढ़ सौ रुपया।
कौन सा डेढ़ सौ का है?
देखो ये डेढ़ सौ रुपये का है, ये डेढ़ सौ रुपये का है। ये भी ये भी एक वन सेवेंटी फाइव का ही है सिंगल।
One seventy five single,
अगर जोड़ी लेंगे तो तीन सौ रुपये में आएगा।
तीन सौ रुपये में। ओके, और होत काकींच्या शॉपवरती या काकी आहेत, या शॉपच्या ओनर। तर काकी कसं कसं आहे हे तोरण, कसं आहे?
ये वाला तोरण तीनशे रुपये है।
तीनशे रुपये. ओके, तीनशे रुपयाला हे तुम्हाला तोरण बघा इथे वर सहा फूट लेंथ.
सहा फूट लेंथ आहे.
ओके
हा, ह्याच्यात कसं आहे, एक दोन तीन फुलाची लाईनीवर असते.
ओके,
एक दोन तीन चार फुलचे लाईन घेतलं तर वेगळं प्राइस आहे.
हाँ
ठीक आहे.
फोर फिफ्टी का एक ना, बार्गेनिंग होती है।
बार्गेनिंग होती है लेकिन एक हद तक ही होती है।
ओके, हाँ इधर बार्गेनिंग भी हो जाती
आपको तो सौ रुपये में इतना तो नहीं, ढाई सौ डेढ़ सौ रुपया कम हो जाएगा,
नहीं, नहीं उतना नहीं होता है, पता है। कितना कम हो जाएगा?
सौ डेढ़ सौ रुपया कम हो जाएगा।
ओके, मतलब साढ़े तीन सौ तक मिल जाएगा।
हाँ, साढ़े तीन सौ तक मिल जाएगा। क्वांटिटी लोगे तो साढ़े तीन सौ तक मिल जाएगा।
आएंगे आएंगे लोग आएंगे।
अभी जैसे ये है।
स्टार्टिंग रेट, स्टार्टिंग रेट छः सौ. ओके, तर स्टार्टिंग आहे सहाशे रुपये। आणि हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो पण क्रॉफर्ड मार्केटमधून थेट, कारण की आता गणपती बाप्पा आलेत आणि गणपती बाप्पा आले की डेकोरेशनची सगळ्यांची गडबड चालू असते। डेकोरेशन काय करायचं, कसं करायचं, स्वस्तात मस्त कसं करून घ्यायचं, तर त्याच्याचसाठी मी आज ब्लॉग करतोय, कारण की आज आपल्याला क्रॉफर्ड मार्केटमध्ये फ्लॉवर्स बघायला मिळणार आहेत आर्टिफिशियल। खूप नवीन नवीन प्रकार आलेत आणि खूप कमी रेंजमध्ये बघायला मिळणार आहेत। आज सुद्धा एकटा नाही आलोय, आज सुद्धा आला आहे भूषण आणि मी। तर चला बघूया क्रॉफर्ड मार्केट पूर्ण एक्सप्लोर करूया, काय काय कसं कसं बघायला मिळतं ते सुद्धा बघूया। Let finally आपण आलो आहोत मार्केटमध्ये, फ्लॉवर मार्केटमध्ये, आणि दोन्ही साईडला बघू शकता, इकडे सुद्धा मार्केट आहे आणि या साईडला सुद्धा मार्केट आहे। तर चला पुढे आपण एक्सप्लोर करूया पूर्ण मार्केट। सो पहिले जाऊया आपण ह्या शॉपमध्ये, इथे तुम्हाला वेगवेगळे फ्लॉवर्स बघायला मिळतील। सो आधी तिथे जाऊया, त्यांना विचारूया। त्यांची गडबड चालू आहे because B M सीची गाडी आलेली आहे आणि सध्या बी एम सीचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे आता एक एक शॉप आपण एक्सप्लोर करूया, बघूया जसं बघायला भेटेल तसं बघूया।
ठीक आहे.
दो सौ रुपये का एक है या जोडी है? पाच. ओके ओके, तर हे आहे दोनशे रुपयाचं, पाच आहेत। अ, ह्याची खूप जास्त प्राइस आहे। स्टार्टिंग रेट क्या है भैया, सबसे कम वाला?
सौ से लेके
ओके, सौ से लेके है। तर हे बघा, खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत। भूषणला सांगतो, भूषण एक एक दाखव ना, कुठचेही दाखव हातामध्ये घेऊन।
आता काढून बघू.
हा उचल। तर हे असे आहेत गुच्छे। तर इथे ना बी एम सीचे प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओसाठी पण थोडी दगदग चालू आहे। बघू शकता खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत। पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे इथे। अजून आपण बघू। थ्री फिफ्टी का उन चारों में से कौन सा भी ना, उन चारों में से कौन सा भी लो थ्री फिफ्टी का है ना?
नहीं, वो हंड्रेड रुपीज का है।
वो जाली ग्रीन वाला ये हंड्रेड है और ये तीनशे पन्नासला है। स्टार्टिंग रेट क्या है?
हंड्रेड रुपीज से स्टार्टिंग,
हंड्रेड से स्टार्ट है। हंड्रेड वाला कौन सा है? यही हंड्रेड वाला। ओके, फ्लावर्स वगैरह नहीं है क्या? ओके, इसमें से क्या है प्राइस इनका? वन फिफ्टी से। ओके, तर बघू शकता खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहे। फ्लॉवर्स आहे, त्याच्यानंतर तिथे बघू शकता रेडवाला आहे, सनफ्लॉवर आहे आणि हा पूर्ण सेट आहे जाळ्यांचा। तिथे सुद्धा बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळून जातील। आणि हे पण आहे। हे किती काय?
सेवेंटी फाइव का है।
सेवन्टी फाय का? ओके, मतलब स्टार्टिंग सेवन्टी फाय से आहे। तर हे आहे सेवन्टी फाय, एकदम नॅचरल दिसतंय। त्याच्यानंतर ह्या सगळ्या तुम्ही बघू शकता, हे दीडशे शंभर असे यांची स्टार्टिंग प्राइस आहे। और ये जाली?
ये वाला थ्री हंड्रेड का है,
हाँ, थ्री हंड्रेड। इसकी साइज क्या है? साइज क्या है इसकी?
दस फीट खोलेगा, ढाई फीट हाइट हो जाएगा।
ओके, दस फीट खोले।
जितना खोलेंगे उतना हाइट कम हो जाएगा।
ओके, जितना खोलेंगे उतना हाइट कम हो जाएगा। थ्री हंड्रेड का बोला ना? Three hundred. तर आता आपण आलो आहोत पुढच्या शॉपमध्ये। भैया क्या प्राइस है इनकी?
पाँच छः सात आठ के बीच।
क्या प्राइस है इनकी? Okay, two fifty three fifty. Starting rate?
Starting तो अभी दुकान खोलना नहीं, हंड्रेड रुपीज से स्टार्टिंग है।
Okay, hundred rupees से स्टार्टिंग। ये हंड्रेड वाला है ना?
हंड्रेड वाला, ये थ्री हंड्रेड वाला है, सिरामिक का बॉर्डर।
Three hundred. Okay, और ये फ्लावर्स?
ये हंड्रेड रुपीज के
हंड्रेड रुपीज़ के दो, हंड्रेड रुपीज़ का एक।
एक है।
ओके, की प्राइस है ये वाले? सौ रुपये का एक। तर इथे शंभर रुपयाला यातला कुठचंही घ्या, एक तुम्हाला मिळून जाईल एक। और ये ग्रीन वाला ओके, मतलब म्हणजे इथे कुठची गोष्ट काय तुम्हाला शंभरला मिळून जाईल। और ये जाली का तीनशे रुपये. ओके, तर याची तीनशे रुपये प्राईस आहे आणि यातलं कुठचंही घ्या तुम्हाला शंभरला मिळून जाईल। तर इथे पूर्ण मार्केट आहे ना पूर्ण फ्लॉवरने भरलेलं आहे। सो आता पुढे जाऊया, खूप मोठं आहे आणि त्याच्यात तो बी एम सीचा प्रॉब्लेमसुद्धा चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला जसं हवं तसं अजून बघायला मिळत नाही, पण जसं जसं मिळेल तसं तसं आपण बघू शकता। वेगवेगळ्या प्रकारच्या माळा तुम्हाला बघायला मिळतील। स्टार्टिंग प्राईस आहे ह्याची शंभर रुपये आणि ह्या वॉशेबल आहेत सगळ्या, बघू शकता। अ, खाली बेलवाले आहेत आणि ह्यांची लेंथ आहे ह्यांची साडेतीन फूट आहे ह्या वाल्यांची आणि ह्यांची मॅक्झिमम साडेचार फूट आहे। अ, डेकोरेशनसाठी खूप स्वस्तात मस्त इथे मिळून जाईल। त्याच्यानंतर इकडे पण बघू शकता, अ, ह्याला काय म्हणतात, फ्लॉवर पॉट, फ्लॉवर पॉट आहेत। त्याच्यानंतर हे जाळी आहे, तिथे सुद्धा आहे। त्याच्यानंतर इथे सुद्धा बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला, अ, कुंड्या बघायला मिळतील। त्यांची सुद्धा जशी कुंडी तशी प्राइस तुम्हाला बघायला मिळेल। तिथे सुद्धा बघू शकता। छे सौ रुपये का। इसकी लेंथ क्या है?
छे फूट
छे फीट. ओके, तर हे आहे सहा फुटाचं आणि याची प्राइस आहे सहाशे रुपये। काका कशी आहे ती माळ?
हे शंभरला आहे.
शंभरला एक. ओके, याची लेंथ किती आहे?
पाच फीट आहे, पाच फीट.
पाच फीट. ओके, तर काहीतरी नवीन बघायला मिळतंय. शंभरला एक आहे.
हा, पाच फीट लॉंग आहे.
हम्म, आणि दोन पॅटर्न आहेत ना याच्यामध्ये? एक, ओके, एक दो एक दोन आणि तीन, तीन पॅटर्न आहेत.
तीन, एक दोन तीन. एक हे आहे.
कुठचीही घ्या तुम्हाला शंभरला एक मिळून जाईल. सहा फूट लेंथ. ओके
हा, ह्याच्यात कसं आहे, एक दोन तीन फुलाची लाईनीवर असते. एक दोन तीन चार फुलचं लाईन घेतलं तर वेगळं प्राईस आहे, पाच फुलचं लाईन वेगळं असते.
ओके, हेच आहे ना करण? हा,
एक दोन तीन चार पाच असं वेगवेगळं असतं.
ह्याची प्राइस कशी?
हे प्राईस आम्ही आता होलसेल लावलं गणपतीसाठी सातशे रुपये.
ओके
आणि आमच्या एक क्रॉफर्ड मार्केटला आहे लोहार चाळी, हे आपलं सरको लोकेशन आहे.
ओके
हे समोर क्रॉफर्ड मार्केट लँडमार्क आहे. आपल्याकडे भरपूर आहे, क्वांटिटी आहे, होलसेलमध्ये पाहिजे तेवढा माल भेटेल. आणि जे ज्या काही कस कस्टमरला पाहिजे असेल ना, इथे लोहार चाळीत समीउल्ला फुल विचारायचं, समीउल्ला.
ओके, समीउल्ला.
हां, पाहिजे तेवढा माल भेटेल.
ओके, जरूर जरूर.
गणपतीसाठी आम्ही लॉटमध्ये बनवतो आणि सहाशे सातशेला लुटवतो. हे हे फक्त कसं आहे, आपलं लफडा चाललं आहे म्युन्सिपाल्टीच्या, पुन्हा लावायला भेटला नाही आहे.
हाँ हाँ, बी एम सी का. Okay, thank you.
दहाच्या नंतर पूर्णपणे, हा दहाच्या नंतर पूर्णपणे शॉप लागणार आहे.
दहाच्या नंतर, रात्री दहा नंतर, दहा तारखेनंतर.
दहा तारखेनंतर, दहा तारखेनंतर.
Okay okay. Uncle starting price क्या है?
वन फिफ्टी का है,
वन फिफ्टी. वन फिफ्टी का कौन सा है? वॉशेबल है ना ये सब? ओके, तर हे वन फिफ्टीचा आहे. ये भी वन फिफ्टी है, दो सौ में जोड़ी.
दो सौ में जोड़ी है।
ओके, और वो वाला पिंक वाला, पिंक वाला एकदम लास्ट वाला। हाँ,
सात सौ रुपये का जोड़ी है।
तीन है कि दो है?
सौ रुपये जोड़ी, छः सौ रुपये जोड़ी।
ओके, छः सौ की जोड़ी है। ओके, और ये लास्ट वाला कमल वाला,
वो एक डेढ़ सौ रुपये जोड़ी है, ये तीन सौ रुपये जोड़ी है।
इनकी साइज क्या है?
ये पाँच फुट आएगा, वो तीन फुट आएगा।
ओके, ये पाँच फुट है और ये तीन फुट है। उस छो, छोटे वाले की प्राइस क्या है?
सेवेंटी फाइव का है, डेढ़ सौ रुपये जोड़ी है।
सेवेंटी फाइव, मतलब स्टार्टिंग सेवेंटी फाइव है। ओके,
इससे छोटा भी आता है, पचास रुपये का आता है।
है आपके पास अभी?
वो अठारह इंच का है, ऊपर लगा लगा हुआ है।
ओके ओके ओके, आपका है ना? क्या प्राइस है?
ये साढ़े चार सौ रुपये का है।
साइज क्या है?
ये दस बाय दस फुट है, दस
दस बाय दस फुट का। ओके, साढ़े चार सौ ना?
पटेल भाई का बोलो, पटेल भाई।
ओके ओके, आपके पास भी आते हैं। क्या है इसकी प्राइस?
कौन सा? सौ का चार है,
सौ का चार। ओके,
सौ का दस बोलने का भाई।
दिखाओ जरा, ऐसा करो। ओके, सौ का चार ना?
ये सौ का दो है,
ये सौ का दो है। उस इसकी साइज थोड़ी बड़ी है।
ये बड़ी साइज।
सौ का दो और ये सौ के चार।
हाँ, ये सौ के चार।
ओके, दो ही कलर है ना इसमें?
हाँ, इसमें दो ही कलर।
ओके, क्या है स्टार्टिंग प्राइस क्या है? हंड्रेड। ओके, हंड्रेड वाला कौन सा है? ये वाला। और ये छोटे वाले? तो स्टार्टिंग प्राइस सेवेंटी फाइव हुई ना? ये कितने के? Seventy five. Okay, starting price आहे सेवेंटी फाय। बाकी तुम्हाला हंड्रेडला इथे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळून जाते। आणि और ये फ्लॉवर हंड्रेड का आहे। ओके, हे पण तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाते। सेवेंटी फाय ना? ओके, नवीन आणि युनिक बघायला मिळालेला आहे। तर विचार यांची प्राइस। भैया क्या प्राइस है इसकी?
One fifty.
One fifty का एक, वन फिफ्टी का एक ना?
हाँ,
और ये वाला ऊपर का
same price one fifty.
seventy five. Okay, one fifty. Starting price क्या है
इसका
आपके शॉप में जो है उसमें स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग प्राइस यही सब है, वन फिफ्टी से starting price.
Okay, one fifty का स्टार्टिंग। इसका क्या प्राइस है?
ये वाला है फोर फिफ्टी का एक, लेकिन जैसा बार्गेन करेंगे तो कम हो जाएगा।
फोर फिफ्टी। फोर फिफ्टी का एक ना? बार्गेनिंग होती है?
बार्गेनिंग होती है लेकिन एक हद तक ही होती है।
ओके, हाँ, इधर बार्गेनिंग भी हो जाती।
का माल हमको तो सौ रुपये में इतना तो नहीं, ढाई सौ सौ डेढ़ सौ रुपये कम हो जाएगा,
नहीं नहीं, उतना नहीं होता है, पता है। कितना कम हो जाएगा?
सौ डेढ़ सौ रुपये कम हो जाएगा।
ओके, मतलब साढ़े तीन सौ तक मिल जाएगा।
हाँ, साढ़े तीन सौ तक मिल जाएगा। क्वांटिटी लोगे तो साढ़े तीन सौ तक मिल जाएगा।
आएंगे आएंगे लोग आएंगे।
अभी जैसे ये है, ये क्वांटिटी लोगे आप हंड्रेड रुपीज़ में आपको पर पीस पड़ेगा। इसमें पांच डिजाइन है मेरे पास।
पाँच।
यस,
बोल लेना।
कलर या पैटर्न?
कलर देखो, ये ग्रीन में है, ग्रीन में मेरे पास चार डिजाइन है। एक ये है डायकॉन purple leaves, purple और ग्रीन कॉम्बिनेशन है।
okay,
फिर एक फ्लावर वाली वेल भी देखो मेरे पास ये ये टू हंड्रेड की एक है, दो सौ रुपये।
ये कितने की है? टू हंड्रेड की एक। ओके, इसकी लेंथ क्या है?
इसकी लेंथ है छः फीट, सिक्स फीट की लेंथ।
छः फीट। और ये वाले?
और फिर पत्तों में ये नाइन फीट वाला है, ये सब फोर हंड्रेड वाला है। एक एक हाँ, यहाँ ये एक आएगा, चेन में आएगा।
ये एक ही है ना इतना? ओके, और वो ऑरेंज वाला?
ऑरेंज वाला भी वही सेम प्राइस, इसी का डिजाइन है, फोर हंड्रेड का आएगा।
ओके, और ये ऊपर के छोटे वाले?
ये सब टू टू हंड्रेड की क्रीपर्स आती है। हैंगिंग, हाँ हैंगिंग क्रीपर।
एक टू हंड्रेड का है। ओके, आपण आलो आहोत पुढे आणि इथे सुद्धा खूप वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील। भैया स्टार्टिंग प्राइस क्या है?
स्टार्टिंग प्राइस सिक्स हंड्रेड से है।
सिक्स हंड्रेड। सिक्स हंड्रेड से स्टार्टिंग प्राइस है। कौन सा है सिक्स हंड्रेड का? इसकी साइज क्या है? फीट हाइट छः फीट। ओके, इससे कम वाला कुछ नहीं है क्या इसमें?
वन में फिर आएगा
हाँ वही बोला, स्टार्टिंग प्राइस मतलब सबसे कम क्या है?
वन फिफ्टी तक आएगा।
वन फिफ्टी का। ओके, ये वन फिफ्टी का है, स्टार्टिंग प्राइस है वन फिफ्टी। ओके, और इसकी प्राइस क्या है वो गोल्डन और रेड वाला? फिफ्टीन हंड्रेड। ओके, पंद्रहशेचं ते आहे। वो तीनों भी ना, मतलब कौन सा भी लो?
फिफ्टीन है, फिर ये ट्वेल्व हंड्रेड की
ट्वेल्व हंड्रेड का। ओके, ये ट्वेल्व हंड्रेड का, एक फिफ्टीन हंड्रेड का।
गोल्डन वाला फिफ्टीन है,
ओके, और ये वाले?
ये वाला ना डजन आता है, टू फिफ्टी का डजन है,
हाँ, टू फिफ्टी का डझन। ओके, तर अडीचशेला तुम्हाला बारा मिळून जातील।
पैकेट में बारह।
Okay, thank you. इसका क्या प्राइस है?
तीन सौ पचास
अ, इसकी साईज क्या है? ओके, तर ही आहे दहा फीट, साडेतीनशेला मिळतील। ह्या जाळीची इथे सगळीकडे प्राइस वेगवेगळी आहे। तीनशे रुपयाला आपल्याला तिथे बघायला मिळाली होती त्याच बाजूला, आणि इकडे साडेतीनशेला बोलताय। और इसका क्या प्राइस है? ओके, तर हे दोनशेला बारा आहेत। प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्राइस तुम्हाला बघायला। अंकल क्या प्राइस है इनकी? क्या प्राइस है?
डेढ़ सौ का दो, डेढ़ सौ रुपये का दो,
डेढ़ सौ रुपये का दो। ओके, तर इथे दीडशेला तुम्हाला दोन मिळतील। और ये वाला
दो सौ का दो।
दो सौ का दो। ये दो सौ का दो है, इसमें थोड़ा काम किया हुआ है। ओके, कितने का है?
अरे नहीं रे बाबा, अभी कॉलेज से छूटे अपन।
सौ रुपये का छः,
सौ रुपये का छः। ये छोटा या बड़ा?
सौ का ये दस,
सौ का दस। ओके, शंभरचे दहा आणि शंभरचे सहा।
कल भाई गणपति का आगमन था, इतनी इतनी भीड़ थी।
और ये गले में पहना हुआ है ये
ये बीस रुपये पर पीस आ रहा है।
बीस रुपया पर पीस। ओके, बीस रुपया पर पीस। ओके, क्या है ये? प्लास्टिक है ना? ओके, पुन्हा एकदा आलो आहोत पुढे, तर अ, याची प्राइस विचारूया। स्टार्टिंग प्राइस क्या है?
स्टार्टिंग आपली वन हंड्रेड ट्वेंटी पासून आहे.
Okay, one hundred twenty two.
हां, अकराशे पासून पर्यंत आहे.
तर स्टार्टिंग प्राइस आहे एकशे वीस. एकशे वीस. इसकी क्या प्राइस है?
इसका थ्री फिफ्टी आएगा, टू पीस है.
थ्री फिफ्टी.
ये आपको अठारह सौ का जोड़ी
तीनशे पन्नासला दोन मिळून जातील.
आणि हे
हे सर येणार दोनशे रुपयाला जोडी.
दोनशे रुपयाला जोडी।
होय.
हे कुठचेही ना, म्हणजे ह्या छोट्या साईज मध्ये।
हा, हे हे टू फिफ्टी, हे three fifty.
Okay, three fifty to म्हणजे जोडी येणार कुठचेही घेतले तरी।
हां हां
आणि ते मोठे लेंथवाले
हां मोठे रेंजवाले चारशे रुपये जोडी येणार.
चारशे रुपयाला जोडी। ओके,
ही चारशे रुपये जोडी.
चारशे रुपये जोडी। ओके,
ही अठराशे रुपये रोजमध्ये येणार.
किती?
अठराशे रुपये जोडी.
अठराशे।
हां,
ओके, हे अठराशे रुपये जोडी।
रिंग पण येणार तीनशे पन्नासला.
तीनशे पन्नासला जोडी।
हे दोनशे पन्नासला येणार.
दोनशे पन्नास। ओके,
दोनशे दोनशे.
हे कितीला येणार?
हे चारशे पन्नासला रिंग येणार.
चारशे पन्नासला जोडी।
हां,
ओके, आणि ते येल्लोवाले
हे येलोवाले चारशे रुपये जोडी येणार.
चारशे रुपये। ते ते पाचशे पाचशे माळा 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 ह्या वाल्या।
त्या माळा तुम्हाला चारशे रुपये रिंग मध्ये येणार, चारशे रुपये.
ओके, विथ विंग चारशे रुपये।
हां, आणि त्याच्यामध्ये येणार दोनशे पन्नासला जोडी.
दोनशे पन्नास, त्याच्यामध्ये विंग नाही आहे। ओके,
तो लड़के के सामने देने में साध्यामध्ये दोनशे रुपये जोडी येणार.
दोनशे रुपये।
हां,
ओके, तर आपल्या इथे खूप वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळाल्या आहेत।
त्याच्यामध्ये पण टू फिफ्टी जोडी येणार.
आलोय दुसऱ्या शॉपमध्ये आणि इथे खूप काहीतरी वेगळं बघायला मिळतं। हे फ्लॉवर्स वगैरे बघू शकता। अंकल स्टार्टिंग प्राइस काय आहे? स्टार्टिंग प्राइस काय है?
दो सौ रुपया, दो सौ रुपये,
दो सौ रुपये। ये फ्लावर सिंगल सिंगल मिल सकते हैं। इसकी क्या प्राइस है एक की?
चार चार रुपया, चार रुपया,
दस रुपये। ओके, चार रुपया। ओके, तर ह्यातला सिंगल पीस घेतला तर तुम्हाला चार रुपयाला मिळेल। इथे सगळ्यात स्वस्त आणि मस्त आहे, म्हणजे चार रुपयाला एक पर पीस मिळून जातोय। और वो बड़े वाले
आठ सौ रुपये,
आठ सौ रुपये। और ये वाले
दो सौ रुपये,
दो म्हणजे सिंगल। ओके, बारह पीस दो सौ में, दो सौ में बारा ये वाले ना।
बारह पीस दो सौ।
ओके, दो दोनशेला बारा पीस तुम्हाला मिळतात। बघा खूप मस्त आणि खूप छान, म्हणजे ह्याच्यात तुम्ही काहीतरी वेगळं करू शकता, स्वस्तात मस्त। काकींच्या शॉपवरती या काकी आहेत, या शॉपच्या ओनर। तर काकी कसं कसं आहे हे तोरण, कसं आहे?
हे मला तोरण तीनशे रुपये आहे.
तीनशे रुपये। ओके, तीनशे रुपयाला हे तुम्हाला तोरण बघा इथे वरती लावलंय ते मिळेल। आणि या माळा कशा आहेत सगळ्यांची?
या अडीचशे रुपये.
कुठचीही दीडशे रुपये की वेगवेगळे आहेत?
अडीचशे अडीचशे दोनशे पंचवीस दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास, दीडशे। ओके, दीडशे दोनशे पन्नास यांची प्राइस आहे। आणि ह्या पांढऱ्यावाल्या
त्या पण तशाच.
त्या पण तशाच, म्हणजे शंभर रुपयाला काही नाही का?
नाही नाही, शंभरवाले हे.
दीडशे। ओके, हे शंभरवाला आहे.
हे शंभरवाला आहे.
बरं, हे शंभरवाला म्हणजे स्टार्टिंग प्राइस इथे शंभर रुपयाला आहे। आणि ते तिकडचे गोंडे, गोंड्याच्या माळा चारशे रुपये डझन।
ते चारशे रुपये डझन आहे.
ओके, डझनावरच देणार, सिंगल नाही?
डझनावरच येणार, सिंगल पण भेटणार की.
ओके, तर चारशे रुपयाला डझन बोलतात, सिंगल सुद्धा तुम्हाला मिळून जाईल। हे तोरण कसं आहे?
हे तीनशे रुपये आहे.
ओके, हे पण तीनशे तीनशे रुपयेचं आहे। आणि इथे सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न्स आणि व्हरायटी बघायला मिळते। आणि बघा इथे गेट लाईटच्या बरोबर समोर या काकी इथे बसलेल्या असतात, तर इथे नक्की तुम्ही भेट द्या।
ये दो पीस, हाँ दो पीस आएगा।
टू फिफ्टी की जोड़ी. ओके,
आपको ज़्यादा क्वांटिटी में उठाने का है तो टू हंड्रेड में जोड़ी लगाएगा।
हाइट हाइट क्या है?
हाइट आएगा सिक्स फीट।
सिक्स फीट. और वो बाजू वाला
ये वाला आएगा सेम भाव, सेम प्राइस है।
हाइट?
ये भी सिक्स फीट है,
ओके, स्टार्टिंग क्या है?
सेम प्राइस है। टू फिफ्टी का जोड़ी बेचते हैं, होलसेल प्राइस लेंगे टू हंड्रेड में जोड़ी लगाएगा।
टू हंड्रेड में. ओके, तर इथे बघा तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्न्स आणि व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. स्टार्टिंग आहे दोनशे रुपये. हंड्रेड के ओके, हंड्रेड के फोर पीस,
हंड्रेड का फोर पीस है। क्वान्टिटी में ज़्यादा लेने का है सौ दो सौ पीस तो आपको हंड्रेड का फाइव पीस लगेगा, बड़ी साइज है।
फाइव पीस. ओके,
ऐसे छोटी साइज है, हंड्रेड का फाइव पीस बेचते हैं, क्वान्टिटी में लेंगे हंड्रेड का सिक्स पीस देगा। ऐसा ऐसा लड़ी है डेकोरेशन के लिए, पर्दे पे डालने का।
ये चैन चैन कितने का है?
ये आपको थर्टी रुपीज़ पीस पड़ेगा, थर्टी रुपीज़ का एक पीस पड़ेगा।
कितने का?
डजन लोगे आपको तीन सौ रुपया पड़ेगा, पच्चीस रुपये पीस लगेगा।
ओके, बार्गेनिंग होगी.
हाँ बार्गेनिंग हो गया।
मला वाटलं होतं की मार्केट नसेल, पण खूप मोठं मार्केट लागलंय. बी एम सीचा प्रॉब्लेम पण चालू आहे, पण जेवढं आहे तेवढं दाखवायचा तर प्रयत्न करतोय. आता सुद्धा मी मार्केटमध्येच आहे. जर तुम्हाला लाईटच्या गोष्टी हव्या असतील, लाईटिंगच्या, तर इथे खूप अवेलेबल आहे. जर तुम्हाला व्हिडिओ हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, सो मी त्या व्हिडिओ सुद्धा घेऊन येईन. पण सध्या तरी आपण फ्लॉवर मार्केट फिरतोय, तर ते एक्सप्लोर करूया. तर बघा इथे सुद्धा आहे. अंकल क्या प्राइस है इनकी? हाँ, इनकी क्या प्राइस है? तीन सौ रुपये. ओके, तर हे तीनशेचं तुम्हाला तोरण मिळून जाईल. और इन फ्लॉवर्स की अलग अलग. ओके, दो सौ ढाई सौ ये सब कुछ है, वो बीस इथे. आणि इथे आपल्याला कमळचे फ्लॉवर्स बघायला मिळतील, त्याच्यानंतर वेली सुद्धा बघायला मिळतील. क्या प्राइस है इनकी?
ये हंड्रेड का है कि वन फिफ्टी का दो आएगा.
ओके, तर शंभरला एक, दीडशेला दोन इथे तुम्हाला भेटून जाते. और इस इसकी
ये आएगा हंड्रेड रुपीज़ में, फाइव कलर आ जाएगा इसमें.
फाइव कलर. ओके, अभी इधर तो तीन ही है, तीन है कि चार?
अभी उधर तीन है, बाकी उधर लगे हुए.
ओके, वो भी आपका है क्या? ओके, स्टार्टिंग प्राइस क्या है?
स्टार्टिंग प्राइस बताए इनको.
ओके, हंड्रेड से स्टार्ट है. और वो ग्रीन वाला कैसा है?
वो वो टू फिफ्टी का ट्वेल्व पीस है.
टू फिफ्टी का ट्वेल्व. ओके, तर दीडशे रुपयाला तुम्हाला, सॉरी अडीचशे रुपयाला तुम्हाला बारा पीस मिळून जातील. इथे तर खूप म्हणजे स्वस्त आहे. तर तिथे जवळून जाऊन बघूया. हे बघा, हे आहे ना अडीचशेला तुम्हाला बारा मिळणार आहेत. बघा, कुठेच नाही अजूनपर्यंत बघितलंय. बाकी सगळं तर व्यवस्थित आहे. तर इथे पण काहीतरी वेगळं आपल्याला बघायला मिळतं. ते कस्टमर सोबत बिझी आहेत, सो त्यांना आपण विचारू शकतो. अंकल क्या प्राइस है इनकी? वन फिफ्टी का वन पीस. ओके, सो याची प्राइस आहे वन फिफ्टीला एक तुम्हाला मिळेल. तिकडे सुद्धा बघू शकता वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला ते जाळं लावलेले आहेत. पण आलो आहोत दुसऱ्या शॉपमध्ये आणि इथे तुम्हाला वेगळ्या पॅटर्नमध्ये जाळ्या बघायला मिळतील. त्या भावाचाही शॉप आहे. क्या प्राइस है इनकी? कौन सा भी ना?
स्कैनर ये टू फिफ्टी का आएगा भाई, और ये वाला हंड्रेड का आएगा।
हाँ, ओके. और ये वाले भी टू फिफ्टी.
सेम सेम, ये दोनों सेम है।
ओके, तर हे आहेत अडीचशे अडीचशेला भेटतील आणि हे शंभर रुपयाला भेटून जातील। आणि पाठीसुद्धा बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या वेली तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत। आणि हे शॉप आहे जय महालच्या बरोबर अपोजिट साईडला, ओके सॉरी एस एम हंसलीच्या बरोबर खालीच आहे।
ये
तर इथे तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता। Thank you. क्या प्राइस है? हाँ, साढ़े तीन सौ एक,
इसका साढ़े तीन सौ रुपये, आठ फीट का, आठ फीट का साइज आएगा, लेंथ आएगा।
आठ फीट का एक आएगा ना साढ़े तीन सौ।
हाँ, ये वाला ये ये फोर्टी रुपये का है और ये हंड्रेड का आएगा।
और ये ऑरेंज और येलो, हाँ मतलब स्टार्टिंग प्राइस फोर्टी है।
हाँ, स्टार्टिंग फोर्टी से।
ओके, और ये वाला
ये वाला ये भी हंड्रेड का ही आएगा।
हंड्रेड का, ये वाला इधर का
ये टू फिफ्टी का आएगा, ये वन फिफ्टी का आएगा, ये वन ट्वेंटी का आएगा।
वन ट्वेंटी। ओके, और ये ग्रीन
मनी प्लांट ये टू फिफ्टी का पूरा दर्जन आएगा।
ओके टू फिफ्टी, मतलब हाँ टू फिफ्टी का,
वो भी है जो ये वाला बिस्टेरिया, हाँ वो भी टू फिफ्टी का डजन आएगा।
हाँ ओके। तर अडीचशेला बारा और अडीचशेला बारा।
हाँ, इसमें दस कलर आएगा अपने पास।
Thank you. क्या प्राइस है इसकी?
One day
two hundred पूरा एक पीस, एक पीस में कितने हैं?
एक जन से नहीं कमाएंगे तो हाँ, ये तो
ओके, तर दोनशेला तुम्हाला एवढा बंच मिळून जाणार आहे।
यहाँ से काटना है, ये ना ये साथ में लेना है, ठीक है।
हे पकडो।
ये साथ में लेके तो कैसा है स्लो हो जाएगा, ये
स्टार्टिंग प्राइस क्या है?
सौ रुपये से स्टार्टिंग,
नहीं गिरेगा, इसको अगर काट तो नहीं गिरेगा,
सौ रुपये से स्टार्ट है। वो पट्टा कितने का है?
हजार
हजार रुपये का। हाइट क्या है इसकी? हाइट क्या है उसकी?
छः फीट
छः फीट। ओके, हजारला सहा फीट आहेत। तिथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न्स वगैरे तुम्हाला बघायला मिळतील। आणि इकडे तुम्हाला फ्लॉवर्स वगैरे, फ्लॉवर पॉट। माझा आवाजामुळे तुम्हाला खूप इरिटेट होता I know, कारण की खूप कमी आवाज आहे आणि इकडे बाजूचा क्राऊड आहे।
स्टार्टिंग प्राइस देखो इसका है डेढ़ सौ रुपया।
कौन सा डेढ़ सौ का है?
देखो ये डेढ़ सौ रुपये का है, ये डेढ़ सौ रुपये का है। ये भी ये भी एक वन सेवेंटी फाइव का ही है single.
One seventy five single,
हाँ, अगर जोड़ी लेंगे तो तीन सौ रुपये में आएगा।
तीन सौ रुपये में। ओके, और वो छोटा वाला
छोटा वाला ये आपको आएगा हंड्रेड रुपीज़ में।
हंड्रेड रुपीज़. Okay,
अगर क्वांटिटी में लेंगे तो सेवेंटी फाइव आए, क्वांटिटी में दूंगा, जैसे कि छः पीस या फिर बारह पीस इसके लिए।
bargaining, ओके बार्गेनिंग होती है थोड़ी बहुत।
हाँ, बार्गेनिंग होती है ना, बार्गेनिंग में वही होती है, वहाँ पर सौ रुपया बोलता है, सेवेंटी फाइव में लेके आती है पब्लिक।
ओके, वो लास्ट वाला कितने का है?
हाँ, लास्ट वाला, एकदम लास्ट वाला, एकदम लास्ट वाला देखो ये या ये दो सौ रुपये का एक है।
हाँ एकदम लास्ट, हाँ
अगर जैसा अगर क्वांटिटी में लेते हैं तो मैं वन फिफ्टी ला के देता हूँ, वन पर पीस पर पीस।
वन फिफ्टी। ओके, और वो येलो वाला?
ये वाला ये वाला येलो वाला, ये येलो वाला मिलेगा आपको सेवेंटी फाइव का,
हाँ हाँ, तो स्टार्टिंग प्राइस सेवेंटी फाइव है आपके पास।
सेवेंटी फाइव ये येलो स्टार्टिंग प्राइस।
ओके, ये एक मोगरा
ये मोगरा आएगा सौ रुपये का, हंड्रेड रुपीज़।
सौ रुपये का। ओके, ये वॉशेबल है ना ये वाले?
हाँ, ये पॉसिबल है, पॉसिबल है ये।
ओके, रीयूज कर सकते हैं।
हाँ।
Thank you. Starting rate छः सौ. ओके, तर स्टार्टिंग आहे सहाशे रुपये। आणि इथे पट्टे बघा, सगळे पट्टे अवेलेबल आहेत, खूप वेगवेगळे फ्लॉवर्स आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटीज।
अंकल भैया इसकी प्राइस क्या है?
ब्लू ब्लू समझता है।
इसकी प्राइस क्या है?
छः सौ रुपये से इसमें स्टार्टिंग है भाई।
ओके, छः सौ से स्टार्टिंग है। वो माला?
ये सौ रुपये से इसका सेवेंटी फाइव से पचास रुपये से स्टार्टिंग है, डेढ़ सौ दो सौ तक का है।
ओके, पन्नास पासून स्टार्टिंग रेट आहे इथे, तर ते सहाशे पर्यंत आहे। बघा खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील। इकडे सुद्धा आहे तसंच काहीतरी वेगळं बघायला मिळतंय। वाटलं होतं मार्केट नसेल पण खूप मोठं मार्केट लागलंय बघा खूप। क्या प्राइस है इसकी? तर गायज फायनली आपला ब्लॉग आजचा कंप्लीट झालेला आहे, जो की मी क्रॉफर्ड मार्केटला परवा सुद्धा येऊन गेलो होतो, पण परवा सगळं बंद होतं कारण की बी एम सीचा काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे। आता दहा तारखेनंतर पूर्ण मार्केट चालू आहे। तर आज जेवढं जमलं तेवढं मी दाखवायचा प्रयत्न केला आहे। लाईटचे शॉप आपल्याला जर बघायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्स मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी नक्की परत त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला इथे येईल, कारण की इथे खूप वेगळ्या व्हरायटीज मी बघितल्यात, पर्सनल बघितल्यात, त्याच्यामुळे अजून व्हिडिओ त्याच्यावर केला नाही। तुम्ही कमेंट करा, नक्की करेन। आणि खूप मस्त मस्त अगदी चार रुपयापासून स्टार्टिंग आहे इथे फ्लॉवरचे वगैरे। तर बघा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करा। सफर कोकणातली या यूट्यूब चॅनल नवीन असाल बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय।